आमच्या मातोश्री डॉक्टर मायाबाई कुलकर्णी, स्वतः उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सुनीता मामी चाळक, युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख श्रद्धाताई जवळगेकर, तसेच काळगे वहिनी, माझ्या सुविद्य पत्नी सोनालीताई कुलकर्णी, उपस्थित सर्व आमच्या डॉक्टर वहिन्या आणि आमचा सगळा स्टाफ. शिवाजीला मी फोन केला जेव्हा तिकिटाचं चाललं होतं, शिवाजीला मी फोन केला, म्हणजे शिवाजी अरे यावेळेस चान्स चांगला आहे बाबा, तू बघ तुझं तिकिटाचं काय. मी कलकत्त्यात आहे म्हणला, मी सांगून आलो, मला मी मला लढायचं नाही, पण कुणाला सांगितलं? मला वाटलं हा भाजपकडे तिकीट मागायला लागला होता. नाही नाही म्हणले, मी अमित भाईला सांगून आलो. अरे म्हणलं का सांगितलं? यावेळेस गोल्डन चान्स आहे म्हणलं आपल्याला. तो दिवस संपला, आम्ही आमच्या कामाला लागलो. दोन दिवसांतर तीन दिवसांतर डिक्लेअर झालं शिवाजी बंडप्पा काळगे. ज्या दिवशी नाव डिक्लेअर झालं शिवाजी काळगे याला तिकीट मिळालेलं आहे, त्या दिवशीच लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण मतदारसंघात एक एक लहर झाली की नाही नाही चला शिवाजी आला, शिवाजी काळगे निवडून आला. ते जे पहिला थ्रस्ट आपल्याला मिळालेला आहे की आपण निवडून येणार आहे, तिथून ह्या निवडणुकीची सुरुवात झाली. आणि आता निवडणूकमध्ये आपण फार पुढे आहेत भाजपपेक्षा, प्रचारामध्ये पुढे आहेत, लोकांच्या मानसिकतेमध्ये पुढे आहेत. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की शिवाजी काळगे, शिवाजी बंडप्पा काळगे यांना मतदान का करायचं? असं काय राजकीय कार्य शिवाजी काळगेंनी केले म्हणून ह्याला मतदान करायचं आपण? दवाखान्यात उठला आणि तिकीट घेतला. ही परिस्थिती मानसिकता लोकांमध्ये तयार करण्याचा प्रयत्न चालला. मी म्हणलं का करायचं खरं शिवाजी काळगेला मतदान? आम्हाला शिवाजी काळगेला मतदान नाही करायचं, मग कुणाला करायचं? मग आदरणीय वंदनीय पूजनीय महनीय मोदीजीला करायचं. ह्याला जेव्हा आपण प्रश्न शिवाजी काळगेंना विचारतो की तुम्हाला का मी मतदान करायचं, तसा प्रश्न आता मोदीला पण विचारावा लागेल, तुम्हाला का मतदान करायचं बाबा? दहा वर्षात तुम्ही आम्हाला काय दिलं म्हणून आम्ही तुम्हाला परत मतदान करू? दोन हजार तेरा मधले दिवस आठवा तुम्ही, आदरणीय मोदीजी यायचे स्टेजवर काय म्हणायचे? अच्छे दिन की आपण येडे असलो तर आएंगे, आ रहे हैं. आम्ही त्यावेळेस त्यांचाच प्रचार करत होतो. त्या अच्छे दिन मध्ये एक इलेक्शन काढली बिचाऱ्यांनी.
दोन हजार एकोणीस आलं. दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार चौदा मध्ये ज्या ज्या त्यांनी आपल्याला योजना सांगितल्या होत्या, मग स्किल इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल, शंभर स्मार्ट सिटी असतील, काय काय योजनाचा तर हिशोबच नाही. तीनशे अडुसष्ट योजना पहिल्या पाच वर्षात जाहीर केल्या, तीनशे अडुसष्ट, त्याच्यापैकी कोणतीच योजना पूर्ण झालेली नाहीये, कोणतीच योजना पूर्ण झालेली नाही. दोन हजार एकोणीस ला काय झालं? दोन हजार एकोणीस ला पुलवामाचा हल्ला झाला. पुलवामाचा हल्ला कसा झाला, कुठून ते आरडीएक्स आले आणि किती लोक अटके ते आजपर्यंत आपल्याला माहित नाही. तो हल्ला मग ह्याच लोकांनी घडवून आणला का, असा प्रश्न विचारणारा माणूस मी आहे. कारण की भारतीय जनता पार्टी सारखे पक्ष सत्तेसाठी काही करतात हे मागच्या पाच वर्षात आपल्याला दिसू लागलेलं आहे. पुलवामाचा हल्ला झाला, त्याच्यावर दुकान चालू केलं बिचाऱ्याने. लातूरमध्येच पहिली सभा झाली राजस्थान शाळेवर, तिथं म्हणला ह्या वेळेसच्या नवीन वोटर्सनी देशाच्या शहीद झालेल्या जवानाच्या नावावर मला मतदान करा. ते आचारसंहितेचा भंग असतो, जवानाच्या नावावर आर्मीच्या नावावर मागणं, पण त्याला सुद्धा जे इलेक्शन कमिशन आहे ते काय म्हणत नाही. एकाधिकारशाही चालू करण्याचा प्रयत्न चालू झाला, हुकुमशाहीकडे आपण चाललेलो. आता श्रद्धाने का मामी म्हणल्या की महागाई कुठं चालली, पेट्रोल डिझेल गॅस ह्याचीच महागाई नाहीये. आपली डाळ कितीला होती दोन हजार चौदाला, खायचं तेल कितीला होतं? अहो पार्लेजीचा पाच रुपयाचा बिस्किट पुडा आहे ना, त्याची गंमत तुम्हाला सांगतो, तुम्ही केव्हाही चेक करा. पाच रुपयाचा जर पार्लेजीचा बिस्किट पुडा आपण घेतला तो आधी शंभर ग्रामचा यायचा, आता पाच रुपयालाच येतो पण ऐंशी ग्रामचा येतो. आपल्या देशाला पाचव्या अर्थव्यवस्थेकडे घेऊन जायचंय, तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे घेऊन जायचंय, ही या पठ्ठ्याची बोलणं. आणि जीएसटी किती वाढवलाय, जीएसटी कशा कशावर लावलाय? दुधावर जीएसटी लावलाय, दह्यावर जीएसटी लावलाय, खायच्या पदार्थावर जीएसटी लावलाय. एवढंच नाही, एखादा माणूस व्यक्ती जर मृत्यू पावला तर त्याच्या अंत्यसंस्काराच्या सामानावर पण जीएसटी या पठ्ठ्याने लावलेला आहे. आपण ह्यासाठी विचारत होतो मी मतदान कुणाला करायचं आपल्याला. एक आपल्या समोर एक चित्र निर्माण केले गेलेले आहे. आपण पाचव्या अर्थव्यवस्थेकडे चाललोय, एक चित्र निर्माण केले गेले आहे, सगळं ऑल is वेल, सगळं चांगलं चाललंय या देशात. बोलण्याचं मोदीचं आदरणीय वंदनीय पूजनीय मोदीजींची एक खासियत आहे, भाषण एक नंबर करताय पैलवान कुठे, त्याच्या भाषणालाच भुललो आपण. काय ती स्टाईल, काय ती बोलायची पद्धत. परवा एक भाषण मी ऐकू लागलो होतो, काय म्हणू लागला होता? चांद्रयान चांद पे गया, आपको गर्व है क्या नहीं है? जी ट्वेंटी का इतना बड़ा समिट में नहीं गया, आपको गर्व है क्या नहीं है? असे अजून काय दोन चार जोडले होते त्यांनी. मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की चारशे रुपयाचं सिलेंडर अकराशे रुपये तुम्ही केलं, तुम्हाला लाज नाही वाटत का? तुम्ही साठ रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपये केलं, तुम्हाला लाज नाही वाटत का? या देशामध्ये मणिपूरमध्ये दोन महिलांची नग्न धिंड काढली जाते, तुम्हाला लाज नाही वाटत का? या देशाला ज्या महिला पैलवानांनी गोल्ड मेडल आणले, देशाचं नाव पूर्ण जगात केलं, त्यांच्यावर अत्याचार होतोय. तुमचा ब्रिजभूषण शरण सिंग त्यांच्यावर अत्याचार करत होता, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली का? बिल्किस बानोसारख्या एका महिलेला गरोदर असताना तिच्या तीन वर्षाच्या लेकराला दगडावर आपटून मारलं, तिच्या घरातले अकरा माणसं मारले, तिच्यावर बारा चौदा लोकांनी सामूहिक बलात्कार केला, त्याच्या आरोपींना सोडताना तुम्हाला लाज नाही वाटत का? या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडणूक निवडून आणायची निवडणूक आहे. भाजपवाले काय चालू करतात? मोदी नाही तर तुम मोदी सरकार अपोजिटला कोण आहे, काय गरज नाही. मोदी देश चालवतो असं नाही, मोदी नसतानाही देश चालायचा आणि मोदी संपल्यानंतर सुद्धा देश चालणार आहे. हा देश थांबणार नाही, बंद पडणार नाही. मोदीने आपल्यासमोर जे दिखाव्याचे चित्र निर्माण केले ते फाडून टाकण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत भाजप भारतीय जनता पार्टी सत्तेवर नाही आली पाहिजे, ह्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. राम मंदिर काय म्हणे, हमने राम को लाया है, हमने राम को लाया है, एवढी मस्ती आली तुम्हाला? अरे ज्या रामानं आपल्या सगळ्यांना ह्या जगामध्ये आणले त्याच रामाला तुम्ही आणता. तुम्ही लोकांना सांगता हमने राम को लाया है. प्रभू रामचंद्र हे तर पिढ्यानपिढ्या आपलं दैवत आहे. हजारो वर्षापासून एकमेकाला लोक भेटले तर राम राम म्हणत, राम राम म्हणत होते. आता नवीन चालू केले जय श्रीराम. मला एका संघाच्या माझ्या मित्राने फोन केला परवा, जय श्रीराम. म्हणलं माझ्या छातीत धडधड व्हायला म्हणून तू जय श्रीराम म्हणून तू रामावर प्रेम दाखवतोय का धमकी देतोय आम्हाला? तुझ्या जय श्रीराम मध्ये राम सोडून सगळे गोरक्षक, गोमाता, त्याच्यावर मध्ये कितीतरी लोकांना ठेचून मारलं या लोकांनी, मॉब लिंचिंग केलं. आणि त्याच गोमासाच्या कंपन्याकडनं, बीफ कंपन्याकडनं हा मोदी अडीचशे कोटी रुपये घेतो. ह्याचं हिंदुत्व हे असं आहे, फक्त व्यापाराचं व्यवहाराचं हिंदुत्व आहे. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की जर गोमांस कंपन्याकडनं अडीचशे कोटी रुपये घेतो तर कसला हिंदू हा?
मोबाईलवर तीन पत्ती आणि रमीची गेम चालतात. या तीन पत्ती रमीच्या गेमचं फ्युचर गेमिंग नावाची जी सगळ्यात मोठी कंपनी आहे, त्या कंपनीकडनं साडे तेराशे कोटी कोण घेतो? मोदी घेतो. आणि हा देशाचं भलं सांगतो. राष्ट्र हित में करेंगे, देश हित में करेंगे, काही नहीं. राष्ट्र हित में करेंगे, अदानी को बड़ा बनाएंगे, देश हित में करेंगे, अंबानी को बड़ा बनाएंगे. आपल्या तुमच्या माझ्यासाठी काय हो? आणि एक फळी निर्माण केली ह्या लोकांनी दोन हजार तेरा पासून. पाचशे रुपये लिटर पेट्रोल उद्या, पाच हजार रुपये गॅस सिलेंडर उद्या, आम्ही मोदीला मतदान करणार. ही फळी कशी निर्माण झाली आहे? ही जी पोरं सगळे तरुण पोरं आणि रिटायर्ड लोक जे व्हॉट्सअप फेसबुक बघायलेत ना, त्याच्यात ही फळी निर्माण झाली आहे. सिस्टमॅटिकली तुमच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी घातल्या जातात की आपला देश फार गौरवशाली इतिहास होता, आपल्या देशाचा फार मोठा गौरवशाली इतिहास होता, तो इतिहास आपल्याला परत आणायचा आहे. मग कुठं तर सांगतात आपल्या देशामध्ये रॉकेट पण असायचे, आपल्या देशामध्ये मोबाईल फोन असायचे, फोटो येतात आपल्या मोबाईलवर, कुठल्या तरी एखाद्या लेण्यामध्ये कानाला हात लावलेली बाई, हातात पर्स घेतलेली बाई, आणि हे फोटो तुमच्यावर बिंबवले जातात. तुम्हाला असं वाटायला लागतं की आपण एवढ्या महान देशात जन्माला आलोय, कुठलं अमेरिकन कुठलं काय, आणि आपण स्वतःला एवढे मोठे समजायला लागतो. मग दुसरी पट्टी येते, फक्त एकच माणूस देश वाचवू शकतो. एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशात आपण हिंदू नव्वद ते शंभर कोटी आहोत, नव्वद ते शंभर कोटी आहोत. कोणत्या अँगलला सांगा हिंदू खतरे में येतोय? नवीन चालू केलं हिंदू खतरे में. कुठून हिंदू खतरे में आला? सातशे वर्ष मुसलमानांनी आपल्यावर राज्य केलं, दोनशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, तरी आपण शंभर एकशे दहा कोटी हिंदू या देशात जिवंत आहे. मग हिंदू खतरे में आताच कसा आला? हे अल्गोरिदम आहे या लोकांचं, तुमचा बुद्धिभेद करायचं की तुमच्या डोक्यामध्ये असं करायचं आता आपण खतरे में, ह्याच्यातनं वाचवणार कोण? एकच मोदी वाचवणार. हे सगळी यंत्रणा तोडण्याची आवश्यकता ह्या निवडणुकीत आहे आपल्याला. आपल्याला बेवकूफ बनवत चाललंय. अहो बेवकूफ बनवायचा काल मी डॉक्टर किस्सा सांगितला रात्री सभेमध्ये, एकशे दहा रुपये पेट्रोल झाले. तुम्ही टीव्ही लावा, मोदी दिसतो. तुम्ही मोबाईल ओपन करा, मोदीच दिसतो. गुगल ओपन करा, मोदीच दिसतो. तुम्ही फेसबुक करा, ट्विटर करा, तिथे जाहिरातीत मोदीच दिसतो. पेट्रोल पंपावर जा, मोदीच दिसतो. एकशे दहा रुपयाचं पेट्रोल लिटर भरताना समोर मोदी आपल्याकडे बघत असते. त्यांना असं तर म्हणत नसलो, आता कसं वाटतंय तुला, गोड गोड वाटायला का, भर एकशे दहाच, मला मतदान करतोस का, भर एकशे दहाच. आपकी बार चारसो पार त्यांच्या सीट नाही जाणार. जर सत्ता आली तर आपकी बार पेट्रोल शंभर टक्के चारसो पार घालते बघा.
खोटं बोल पण रेटून बोल म्हणणाऱ्या ह्या अवलादींना आपल्याला घरी बसवायचं. कोणत्याही परिस्थितीत ह्या वेळेस मी जो तुम्हाला पहिला प्रश्न विचारला होता, शिवाजी काळगेंना, डॉक्टर शिवाजी काळगे साहेबांना, आपलं साहेब म्हणावं लागणार पाच तारखेनंतर तिच्या आईला मला शिवाजी काळगे साहेबांना मतदान का करायचं त्याचं कारण हे आहे. दहा वर्षापासून आपल्याला बेवकूफ बनवते माणूस. इथं आमचं ऐकताना विचारत होतो, नाही बरोबर बोलाले बरं का, बरोबर बोलाले. घरी टीव्ही लावला की ती विसरून जाते, तीच बघते नंतर. आपला देश किती महान आहे, चांद्रयान कसं गेलं, जी ट्वेंटी समिट कसं झालं, प्रभू रामचंद्राचं मंदिर कसं झालं, लगेच दुकान पुढचं लावलेलंच आहे, काशी बनवणार आहे, मथुरा बनवणार आहे, चालू आहे. धर्माच्या नावाखाली तुम्हाला आंधळ करून स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हे लोक नाव घेतात, त्यांनी लिहिलं होतं की धर्म ही अफूची गोळी आहे. ही अफूची गोळी मागच्या दहा वर्षापासून आपल्याला दिली चालली आहे. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेऊन हे हरामखोर भाजपवाले मतं मागतात, हे संघवाले मतं मागतात, या हरामखोरांनी एका महिन्यात पाच भारतरत्न दिले, पाच भारतरत्न. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांना का नाही दिलं भाजपच्या आलेल्या लोकांना? हा पण प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. कोणती तरी गोष्ट दहा वर्षामध्ये स्वस्त झाली आहे का? एक गोष्ट मला सांगायची कोणी, ही गोष्ट स्वस्त झाली? कोणतीच नाही झाली. एकच गोष्ट स्वस्त झाली, खोटं बोलले. मी अमित भैयाला म्हणलं काल दोन हजार नऊ ला ह्या मतदारसंघात काँग्रेसचा खासदार निवडून आला. आदरणीय विलासराव देशमुख तेव्हा जिवंत होते. विलासराव देशमुखांनी ह्या लातूरसाठी जे काही कामं केली त्यांनी भाषणामध्ये सांगितले, मी हे काम केले, मी हे काम केले, माझ्या माणसांना निवडून द्या. लोकांनी निवडून दिलं. दोन हजार तेरा नंतर राजकारण बदललं देशाचं. अमित भैया पण लोकांना तेच सांगायले, जे काम केले तेच सांगायला लागले, आम्ही हे काम केले, आम्ही ते काम केले, आमच्या उमेदवारांना निवडून द्या. पण ते हे विसरले की दोन हजार तेरा नंतर खोटं बोलायची परंपरा चालू झाली. ते खोटं नाही बोलले म्हणून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस उमेदवार पडले. दहा वर्षात मागच्या आता ही परिस्थिती निर्माण झाली आहे की जनता म्हणाली स्वतः, खरं बोल बाबा, खोटं नको बोलू. आता आपल्याला खरं बोलूनच निवडणूक निवडायचे, निवडून आणायचे. इथून उठल्यानंतर बसलेला स्टाफला सांगतो, टाळ्या वाजवताना खाली जातात, घरी गेल्यानंतर सुद्धा लोकांना हे सांगायचं, तुमच्या तुमच्या गल्लीमध्ये, घर घरामध्ये आजूबाजूला सगळ्यांना सांगा या लोकांनी आपली फसवणूक कशी केली आहे. मी अजून दोन तास बोललो असतो, माझ्याकडे दोन चार पानं कालपासून आहेत, तुम्ही काढ नाही ठेवले.
एक शेवटचा पॉईंट सांग, भीती कशी घालतात. परवा नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमध्ये का बिहारमध्ये भाषण केलं की काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलंय की तुमच्या सगळ्या संपत्तीचं एक्सरे करणार, तुमच्याकडे जी एक्स्ट्रा संपत्ती ती आम्ही घेणार सरकार, आणि ज्यांना लेकरं जास्त आहेत, मुस्लिम हा शब्द मुसलमान शब्द वापरला नाही त्यांनी, ज्यांना लेकरं जास्त आहेत त्यांना आम्ही वाटून टाकणार. काल संध्याकाळी बसल्या बसल्या माझ्या मनात विचार आला, मोदीजी तुम्हाला किती बहीण भाऊ बहीण भाऊ आहेत? सात आहेत. लेकरं कुणाला जास्त आहेत? कुणाला भीती घालताय? मुसलमानांना अतिरेकी करून टाकले. इक्बाल आहे म्हणले की टेररिस्ट, आसिफ आहे म्हणले की टेररिस्ट. ही मानसिकता आपली बदलण्याचं काम या हरामखोरांनी दहा वर्षात केलेलं आहे. ही मानसिकता बदलली गेली पाहिजे. आता त्या फेसबुकवर आले, आंबा भले केसरी नसला तर चालेल, पण ज्यानं केसरी गंध लावलाय त्याच्याकडनं घ्यायचा अर्थ काय? कुणामध्ये नफरत घालताय तुम्ही? कुणामध्ये एकमेकात द्वेष निर्माण करताय? कशासाठी करताय? सत्तेसाठी? एक तुम्हाला छोटासा व्हिडिओ ऐकवतो. माझा मोबाईल कुठे? हाच मोबाईल रेकॉर्डिंग करायला लागला.